Guys, welcome to new blog.
My new
तर आम्ही आज चाललो तर कुठे चाललो होते?
जीवदानीला, जीवदानी.
जीवदानीला चाललो फॅमिली सोबत. तर अं, मस्त आम्ही आज छान छान मजा घेणार आहोत जाऊन तिकडं ना.
कुठे सगळे? आणि तुम्ही ब्लॉग एंड पर्यंत नक्की बघा आणि कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटला ब्लॉग.
अं, हा आमचा कुत्रा पण आमच्या बरोबर आले बघा. हे आमची फॅमिली.
हा बघा, अजून फॅमिली याची बाकी आहे.
अजून यायची पब्लिक बाकी आहे. आम्ही खूप जण चाललो.
तर एक आमची संगीता दीदी आहे, तिथे छोटं छोटं थांबू दे त्याला, थांबू दे.
मग आता थांबला बघा पाठीमाग.
महाराष्ट्र.
गाईज, आता आमचा पप्पा रिक्षा चालवतोय आणि आम्हाला बोलतोय का भाडा द्यायची.
हे काय, आता आम्ही रिक्षात बसलो, जामनेर रस्त्यात तर पोहोचलो. अं, पाच दहा मिनिटात आम्ही रेल्वे स्टेशन वरती पण पोहोचून जाऊ. अं, तिथं तिकीट वगैरे काढू आम्ही.
ए, मोबाईल मारती.
ते बोलतात फोन चोरी करणार.
आयफोन आहे बाबा, तो साधा फोन नाही.
ही बघा कशी बोलते पोपट.
आता आम्ही कंपनीला पोहोचलो आणि मग आता आम्ही जाऊ आणि आता ट्रेन मध्ये ट्रेन मधलं
आंबेडकर पुतळ्या जवळ आलेलो आहोत.
बघा, आंबेडकर पुतळ्याजवळ पोहोचलो.
तिकीट काढू. मला
नाही, ट्रॅफिक बघा. एक्झॅक्टली आता आम्ही रेल्वे स्टेशनच्या बाहेर तर पोहोचलो. मस्त रिक्षात उतरू वगैरे आणि जाऊ, तिकीट वगैरे काढू आता. चला, आता आपले पैसे तर खपले. हा?
लागला बाय.
आपण पैसे वगैरे काहीच नाही देऊ. ऑटोचा भाडा वगैरे काहीच नाही देऊ आपण. तर पोहोचलो नंतर.
अरे दादा, मला घे ना ब्लॉग मध्ये. मी मेन आहे ब्लॉग मध्ये, मी मेन आहे ना.
ते तर ऐकतच ना.
जीवदानीला चाललेलो.
अरे म्हणजे साईडवर माझा ब्लॉग केला, तुझा काय मध्ये मध्ये.
रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे तो.
आता आमची फॅमिली येणार आहे
रेल्वे स्टेशनच्या बाहेर आता आलो आज जाऊ मग तिकीट वगैरे काढू आणि ट्रेन बघू आणि निघून जाऊ.
तर आम्ही आज आम्ही तिची तिकीट काढू ट्रेन बघू आणि मग
तर आपल्याला ट्रेन चेंज मारायची आहे, तर कुठनं काय मारायला लागेल ते तिकडे विचारायला लागेल.
तर तिकीट काढणार नंतर.
आता आम्ही तर रेल्वे स्टेशन वरती पोहोचलो आहोत, तर तिकीट काढताव.
तर आता बघ तर आता बघूया माझं तिकीट.
आणि ही तर काली ऐकतच नाही, काली
हा गोरी आहे तुझ्यापेक्षा.
कशी नखरे करते बघा इथे. नखरुली मुलगी आहे खूप. हा बघा चतुर कावला. काही आता ट्रेन तर आलेले आहे, तर आम्ही बसू. छोटेसा कुठे गेलेत पुढे बघू.
आता आम्ही ट्रेन मध्ये बसलेलो आहे खूप मुश्किलशी.
हे काय आम्ही ट्रेन मध्ये तर बसलो आता. आम्ही तर वसईवरती पोहोचलेलो आहोत. इथनं ट्रेन चेंज मारायचे वसईवरती आहे बघा. छान
चला लवकर. बघा आम्ही वरती चढलेलो आहे आणि वाजले अकरा चाळीस वाजले.
हे काय अकरा चाळीस ला आम्ही वसईवरती पोहोचलो ना छोट्या.
हो, आणि ट्रेन मध्ये खूप प्रॉब्लेम होत होता आणि माझ्या भावातलं निघरू बघा, निघरू ती बघ.
तुम्हाला काहीच निगरू बघायची, निगरू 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 दाखवते नाही बघा निगरू.
चंदनाची आई पालुकी तुझी निर्मिती बसली डोंगराला. चंदनाची आई पालुकी तुझी निर्मिती बसली डोंगराला.
आता आम्ही
आवाज नाही ना. हे गाईज आता आम्ही तर विरारला पोहोचलो आहोत. आता बाहेर निघतो आम्ही, मस्त रिक्षा रिक्षा बघतो आणि जाऊ
आणि मग काय नाही काय नाही
जीवदानीला. जीवदानीला आलो ना पनवेल तर
मग मला वेगळंच नाव येते ना तोंडात, मग मी काय करू त्याला?
आम्ही आता शेअरिंग रिक्षाला बसलेलो आहोत ना.
आता आम्ही जाऊ आणि मजा मस्ती करू. तर तुम्ही ब्लॉग बघा हा.
तर जास्त दूर नाहीये, दोन किलोमीटर आहे विरारवरनं स्टेशन वरनं.
आणि ब्लॉग ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा.
आमची छोटीशी चष्मा कशी आवडली ती पण सांगा.
<laughs> वाढले चष्मा. चष्मा तू घाली ऊन लागतं आता.
रिक्षा इकडं भरपूर आहेत का?
इथे रिक्षा भरपूर आहेत आणि
आता आम्ही खालती तर पोहोचलेले आहोत अं, शिड्यांच्या इथे. हम्म, आता पाणी वगैरे पिऊ मस्त आम्ही. आणि आमची एक अजून एक रिक्षा मागे राहिली. अं, काकी आणि दिदी ते मागे राहिले. ते आले का आम्ही वर जायला चालू करू पायऱ्यांवरनं. पायऱ्यांवरनं का लिफ्ट मधनं जायचे ती आता प्लॅनिंग करू आम्ही, कसं जायचं कसं नाही.
आम्ही लिफ्ट मधनं जाणार आहे कारण की तितक्या पायऱ्या
हम्म, खूप लांब तर प्रवास करून आलो आम्ही लोक. ठीक आहे, तर अं, पुढचा सीन दाखवतो कसं काय आहे. हम्म. चाललं तर खूप छान दिसतो. हम्म. बघा. अजून आमची एक रिक्षा नाही आली त्याच्यात.
आम्ही तिथे त्याच रिक्षाची वाट बघतोय.
इथं आम्ही तर आलो.
तो बघा आमचा बाबू.
बाबू तर झोपलाच. हा
कारण की तो तो सकाळी लवकर गेलेला म्हणून
बाबू तो तर झोपूनच गेला बघा, आगाऊपणा करत होता खूप.
ट्रेन मध्ये पण खूप मस्ती करत होता.
काहीच प्लॅनिंग तर आम्ही आता लिफ्ट मध्ये केली जायची, अं, कारण की ना आम्ही खूप अं, लांबून आलो प्रवास करून ट्रेन मध्ये, तर पाय वगैरे खूप अं, दुखतात, तर आम्ही लिफ्ट मधनं जाऊ
आणि आम्ही खूप
ना. आम्ही पहिल्यांदा बसू काय लिफ्ट मध्ये, तर कधी बसलो नाही अजून, तर आम्ही ते पण मजा घेऊ लिफ्ट मध्ये बसून. हम्म?
म्हणजे ट्रेन सारखीच आहे ती.
छोटीशी ट्रेन नाही त्याला बोलू शकत लिफ्ट मध्ये.
ट्रेन किती मोठी असते. आणि बघा किती
ते बघा, हे बघा कसे मागे मागे जाऊ.
आणि बघा
हा बघा किती रडतोय नुसता.
लिंबू पाणी पाहिजे.
ओय कसा रडतोय बघा. माग बघा कशी लागतात.
हम्म. आता तर आम्ही लिफ्ट मध्ये चाललो. फोनला एंट्री काही आम्ही तर व्ही आय पी एंट्री मारली ना. बघा.
हे काय, आम्ही मंदिरात तर पोहोचलो. हे काय, दर्शन वगैरे झाले, खूप छान झालं दर्शन. अं, मजा आली, खूप मस्त वाटलं जरा येऊन. बघा बाबू, तुम्ही पण या एकदा, बघा किती छान आहे. पाया पडायला या तुम्ही पण एकदा. आम्ही तर अं, शंभर किलोमीटर दूर ना आलो पनवेल वरून. आम्ही दरवर्षी येतच असतो फॅमिली बरोबर.
हे गाईज, एवढ्या दूरनं आलो होतो आम्ही, जेवलो नव्हतो काय नव्हतो, तर भूक पक्कीच लागले. पण बाबू ऐकत नाही. बघा बाबू कसं खातोय. तर नाश्ता करायची इच्छा झाली जरा, भूक लागलं तर. दीदी बघा कशी खाते आणि ती छोटी बघा कशी बघते, हम्म, कशी करते बघा. ही माकड तर बघा कशी खाते. हिला तर खूपच भूक लागली होती, केव्हापासून का खायचंय खायचंय लावलं होतं. आता आपण स्टेशनवरती आलोय, घरी जायचं आहे. तर तिकीट तर आम्ही रिटर्न काढलं होतं. तर ट्रेनची वाट बघू जरा टाईम येणार, परत ते आपल्याला चेंजच मारून जायला लागणार आहे. तर ट्रेन बघू कशी काय कुठून जाते परत. आपल्याला इकडचं तेवढं काय माहिती नाही आहे ना, तर विचारू आणि बघू कशी काय इकडनं जायचं आणि आपण ट्रेनमध्ये बसून निघू. हे गाईज, आता तर पनवेल स्टेशनवरती आम्ही पोचलो. आता स्टेशनवरनं बाहेर निघू, रिक्षा वगैरे बघू. छोटी थंडा घे थंडा घे लावला होता, तिला पाहिजे होता थम्सअप, पण थम्सअप नाही भेटला, तर आम्ही फॅप्सी घेतली. तर आता पिता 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 मस्त आम्ही छान निघू. कशी करते बघा ही छोटी माकड आहे, माकड ही. तर हा मंथन बघा, मंथन बघा. हे गाईज, हा माझा दुसरा ब्लॉग आहे, तर मला नक्की सपोर्ट करा.